मित्रांनो, एका शहराच्या मार्केटच्या ठिकाणी एका नाश्त्याच्या दुकानावरती सिलेंडरला आग लागते आणि तिथे मोठा आगीचा गुबार तयार होतो. मित्रांनो, हे बघून सर्व लोक सैराट वैराट पळायला सुटतात. पुढे काय घडलं आहे ते बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. हे बघून सर्वजण इकडे तिकडे पळायला सुटतात. तिथे कोणीही मनुष्य राहत नाही. पण एक मुस्लिम बांधव आपल्या हिंदू बांधवाच्या मदतीसाठी धावत येतो. त्या सिलेंडरमधून गॅस निघत राहतो ना आगीचा मोठा लोळ उभा राहिलेला असतो. आग फैलण्याची शक्यता असते. पण एक मुस्लिम बांधव आपल्या हिंदू बांधवाच्या मदतीसाठी येतो आणि आपल्या जीवाची पर्वा न करता तो सिलेंडरजवळ जातो आणि मोठ्या हिमतीने आणि चातुर्याने तो त्या सिलेंडरची आग आणि गॅस बंद करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे बघून सर्व लोकांच्या काळजाचा ठोका चुकतो आहे. पुढे काय होणार हे सर्वांना वाटत आहे. पण शेवटी तो मुस्लिम बांधव आपल्या हिमतीने आणि आपल्या चातुर्याने त्या सिलेंडरचा गॅस बंद करतो आणि तो आगीचा लोट थांबतो आणि सर्वजण सुटकेचा निश्वास सोडतात आणि त्या मुस्लिम बांधवाचे सर्वजण कौतुक करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीत येत आहे. एका मुस्लिम बांधवाने आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या हिंदू बांधवाच्या दुकानावर लागलेल्या आगीचे सिलेंडरला बंद करण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता तो धावून गेला आहे. हे सर्व नेटकऱ्यांच्या आणि सर्व लोकांच्या पसंतीस येत आहे आणि सर्वजण त्या मुस्लिम बांधवाचे कौतुक करत आहे. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहे. मित्रांनो, काही लोक म्हणत आहेत की हे खरी हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. एक मुस्लिम बांधव आपल्या हिंदू बांधवाच्या रक्षणासाठी जातो आहे आणि सिलेंडरची आग थांबवतो आहे. तर एका युजरनं म्हटलं, आपल्या जीवाची पर्वा न करता या मुस्लिम बांधवांनी आग विझवली आहे, याला सॅल्यूट तर करायलाच पाहिजे. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.